नदी प्रणालीवर एक प्रश्न आलाय, खरं म्हणजे उपनद्यांवर आलाय तो. काय म्हणताय, खालीलपैकी कोणत्या नद्या या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत असं म्हटलंय. आणि मग तुम्हाला दिलंय झेलम, चिनाब, कोसी, सतलज, गंडक, कोसी, घागरा, सोन, सतलज, बियास, रावी, चिनाब, काबूल, कुर्रम, स्वात, झेलम. पहिली गोष्ट आहे ना, तुम्हाला मी एक शॉर्टकट सांगितलं होतं, मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, नकाशामध्ये सगळं दाखवणार आहे कोणत्या नद्या, कोणत्या नद्या. बघा नंतर आपण या उत्तराकडे येऊया. तुम्हाला या ठिकाणी हा एक लहानसा नकाशा दाखवतो. बघा सिंधूचा ही इंडस व्हॅली असं आपण याला म्हणतो. बघा या ठिकाणी सतलज तुम्हाला बस दिसते, ओके. त्यानंतर इकडे ही बियास दिसते, ओके. त्यानंतर रावी दिसते, त्यानंतर चिनाब दिसते, नंतर झेलम दिसते. मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलं होतं, काय माहिती का, सबीरा चिलम, सबीरा चिलम, ते हेच आहे सबीरा चिलम. पण आपल्याला फक्त एवढ्याच नाही विचारलंय, आणखी विचारलंय. म्हणजे सतलज आहे, बियास आहे, स बी रा रा रावी आहे, ची चिनाबचा ची, झेलमचा लम चिलम, सबीरा चिलम ह्या झाल्या. ओके, या उपनद्या झाल्या. आता अजून थोडासा एक नकाशा दाखवतो, म्हणजे आपल्याला एवढ्याच माहिती आहे, पण याच्या पुढच्या सुद्धा आपल्याला माहीत असल्या पाहिजेत, इतक्याच उपनद्यांनी जमत नाही. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय सबीरामधलं सतलज दिसतंय, चिनाब दिसते, झेलम दिसते, कोसी. बघा इथे जरा घोळ लक्षात घ्या. त्यानंतर इथे बियास, रावी, चिनाब, सतलज दिसते आहे, काबूल, कुर्रम, स्वात, झेलम दिसते. बघूया आपण, त्याचं उत्तर आपल्याला भेटेल. इंडस रिव्हरचं खोरं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलात याचं हे कुठे आहे बघा, आपण आता जे बघितलं सतलज बघितली, चिनाब बघितली, रावी बघितली, झेलम बघितली, ओके. या इंडस नदीचं हे खोरं आहे, पण याचं इकडून येणाऱ्या या कुनार, स्वात, कुर्रम, काबूल या उपनद्या सुद्धा आपल्याला माहित असल्या पाहिजेत. म्हणजे या भागातून जुळणाऱ्या ज्या आहेत ना उजव्याकडच्या, या दक्षिणेकडून डावीकडच्या उपनद्या आपल्या भारतामधल्या आहेत मुख्यत्वे, आणि इकडच्या बाहेरच्या ज्या तिकडच्या काश्मीर पट्ट्यातल्या ज्या आहेत त्या आपण बघतोय. या दोन्ही उपनद्या, दोन्ही साईडच्या उपनद्या ज्या आहेत त्या आपल्याला माहीत असणं गरजेच्या आहेत. आणि उत्तर तुमचं मग तिथे येते. बघा हे कुर्रम, स्वात वगैरे त्या तुमचं उत्तर तुम्ही इथे जेव्हा देतात ना तेव्हा मग बघा काबूल, कुर्रम, स्वात, झेलम, म्हणजे या ठिकाणी डी नंबर कुठे आहे ते बघावं लागेल. डी नंबर इथे अ मध्ये नाहीये, अ आणि ब दिलंय, इथे जमत नाही, इथे जमत नाही. मग क की ब, क की ब. बघा आता इथे क मधलं गंडक नाहीये, कोशी नाहीये, इथे कोशी कोशी येईल, पण घागरा नाहीये, सोन नाहीये. बघा झेलम येईल, ब मधलं येत नाहीये, ओके. क मधली सतलज येते, बियास येते, रावी येते, चिनाब येते, काबूल येते, कुर्रम येते, स्वात येते, झेलम येते. हे पहिले दोन कट, क आणि ड. उत्तर आमचं दोन आलं पाहिजे, ओके. सबीरा झेलम त्या झाल्या, काबूल, कुर्रम, स्वात, झेलम त्या झाल्या. उत्तर आमचं इथे येतंय. आणि असेच इंटरेस्टिंग प्रश्न आपण या ठिकाणी बघत राहणार आहोत.